राज्यात लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला, मतदारांनी विकास कामाची पोचपावती दिली. डॉक्टर विनय कोरे. महायुती जनसुराज्य शक्ती पक्षाचे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पाचव्यांदा हॅट्रिक करत शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला. डॉक्टर विनय कोरे यांनी 36,053 जादा मते घेऊन शाहूवाडीचा बालेकिल्ला राखला आहे.
शाहूवाडी पन्हाळ्यातल्या सगळ्या मतदारांचं जेवढे ऋण व्यक्त करावे, एक प्रचंड मोठा विश्वास खरं तर त्यांनी या मतदानाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून आज व्यक्त केल्याचं आपण सगळ्यांनी बघितलं. अनेक गोष्टी या निवडणुकीमध्ये खरं तर सकारात्मक घडून गेल्या. महायुतीनं शेवटच्या काळामध्ये घेतलेले अनेक निर्णय, त्यात प्रामुख्यानं लाडकी बहीणचा जो एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आणि तो पारदर्शकपणानं, जे मी माझ्या अनेक मनोगतात सांगायचो की ही योजना शासनाची अशी योजना आहे की त्यात एक रुपयासुद्धा कुठल्या भगिनीला पैसे खर्च न करता तिच्यापर्यंत पोचली आणि पारदर्शकपणानं पोचली. जवळजवळ 7,500 रुपये मिळाले आणि अतिशय मोठा आनंद त्यांना होता की बाबा कोणतरी आपल्याला थेट आपल्या खात्यावर एक भाऊ म्हणून मदत पोचवतंय, आधार देतंय, अशी भावना खरं तर आम्हाला प्रचारात दिसायची. म्हणजे मला तर वाटतं ह्या वेळच्या आमच्या प्रचारात म्हणजे असं प्रचाराला आम्ही गेलो आणि एक 5, 50, 100 महिलांनी ओवाळलं नाही असं कुठलं गाव नव्हतं. आणि ते जाणवायचं की त्यांना ह्या सगळ्या लोकराज्यातनं त्यांच्यासाठी काहीतरी झालं ह्याच्याबद्दलचा एक आनंद जाणवायचा. आणि खरोखर मतदानाचा टक्कासुद्धा महिलांचा त्या पद्धतीनं वाढला आणि ह्याचा ऑल ओव्हर महाराष्ट्रात एक ऐतिहासिक असा विजय नोंदवण्यातला खरं तर आपण सगळ्यांनी बघितलं. आणि शाहूवाडीच्या सगळ्या जनतेचं मला आभार मानले पाहिजे की कामातनं नातं जोडायचा जो एक प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला त्याला लोकांनी साथ दिली की मतं कुठल्या गावात किती आहेत, त्या गावानं आपल्याला मतं दिली आहेत का नाही, त्या गावात आपली ग्रामपंचायत आहे का नाही, ह्याचा विचार न करता त्या गावाला गरज एखाद्या कामाची आहे तर ते काम करायचं, अशी एक धाडसी भूमिका घेऊन आणि आम्हाला तसा निधीसुद्धा खरं तर ह्या 2.5 वर्षाच्या काळात प्रचंड निधी उपलब्ध झाला विकासासाठी आणि तो राबवायचा जो प्रयत्न झाला त्याचं सुद्धा फार मोठं स्वागत, म्हणजे काहीतरी घडतंय ह्याचं स्वागत करायचं अशा पद्धतीची सुद्धा भूमिका खरं तर अनेक गावांनी त्या ठिकाणी स्वीकारल्याचं चित्र आपण ह्या ठिकाणी बघतोय. लोकांना अजून मोठं खरं तर ह्यात उत्स्फूर्त सहभागी व्हायचं होतं. अनेक काहीतरी प्रयोग शेवटच्या 4 दिवसात जे निवडणुका म्हटलं, राजकारण म्हटलं की हल्ले प्रति हल्ले हे येतात आणि त्यामुळं बाबा लोकसभेला आमचा पराभव केला गेला, आम्हाला जाणीवपूर्वक पाडलं गेलं, हे असे काही भावनिक मुद्देसुद्धा करून काही मतदारांना अट्रॅक्ट करायचा शाहूवाडीत प्रयत्न झाला. नाहीतर अजूनसुद्धा शाहूवाडीतलं चित्र वेगळं दिसलं असतं अशी माझी स्वतःची जी आम्ही बघायचो त्यात आम्हाला ते जाणवत होतं. पण एक फार मोठं लोकांनी विश्वास व्यक्त केला आहे आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यावर, म्हणजे आमचे करण बाळांनी शाहूवाडीमध्ये अतिशय मोठी भूमिका त्यांच्या सगळ्या संजय दादांच्यापासून जे ऋणानुबंध सांभाळले होते त्यांच्या सगळ्यांच्या बरोबरपर्यंत पोचून ही भूमिका यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यशवंतदादांच्या रूपानं जेवढी सहकार्य अमरभाऊनी म्हणजे कोडोलीत अगदी कॉर्नर सभा घेण्यापासून अगदी त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याची समजूत 2-2 तास जरी काढावी लागली एखाद्या गावात जाऊन हे काढण्यापर्यंत, म्हणजे असं एक ज्याला आम्ही सगळे जे एकत्र आलो होतो विचारानं, ते फार चांगलं टीमवर्क त्या ठिकाणी झालं. सर्जेराव दादांच्यासारखा कार्यकर्ता जो वाड्या वस्त्यांच्यापर्यंत लोकांना एक आधार देणारा कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहे. कोणी रात्री आला, अपरात्री आला, उठून त्याच्यासाठी मदत करणं, त्याने अनेक लोकांना ह्या प्रक्रियेत आणणं, त्यांना विश्वास देणं, असं सगळ्या म्हणजे त्याला टीमवर्क म्हणतो. म्हणजे अगदी आता हे तर म्हणजे PD Patil आहेत, त्यांनी मुंबईची आमची सगळी यंत्रणा सांभाळली. फार अवघड ते म्हणजे ह्या टीमवर्कला फार महत्त्व आहे. म्हणजे मुंबईची मतं मला वाटते ऐतिहासिक मतं आली, 210 बसेस आणि 88 प्रायव्हेट व्हेकल्स मुंबई.
महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.